मम्मा, मी पीठ मळतो. हा, तुझ्यासाठी मी भाकरी बनवतो. माझे खाऊ कसे खातो मग? माझे खाऊ पण, माझ्या कोको कोला पण देतो मी तुला. Hi guys, good morning. आता आम्ही चाललो आमच्या मामांच्या घरी. आता बघू शकता तुम्ही.
हाय गाईज, तर आज मी तुमच्यासोबत दिवाळीचा माझा रुटीन ब्लॉग शेअर करणार आहे. तर मी माझी रेग्युलर कामं कशी करते, त्याच्यानंतर दिवाळीनिमित्ताने मी काय काय फराळ वगैरे बनवला, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो तुम्ही माझा ब्लॉग असाच कंटिन्यू पुढे बघत राहा. चला.
मम्मा, थोड्या वेळात.
काय?
थोड्या वेळात.
थोड्या वेळात आंघोळ करते? आता नको, लवकर आंघोळ करायची असते, एकदम सकाळी सकाळी. बघ खरंच.
मम्मा, ही मी खिडकी बाहेर उघडून खिडकी बंद करली. ती कशी रात्री उघडली होती?
रात्री नाही, ते आता उघडले मी खिडकी. तर आता दिवाळी सुरू आहे आणि आद्या आज लवकर उठली आहे. सो मी तिचं उठण्याने तिची आंघोळ करणार आहे, अभ्यंग स्नान करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता गाईज, आमच्या घराच्या बाहेर सकाळी सकाळी किती मस्त वातावरण असतं, एकदम फ्रेश असं वाटतं. तर चला गाईज, माझ्या रोजच्या कामांना सुरुवात झाली आहे. तर सकाळी सकाळी मी भाकरी बनवते. इकडे माझ्या भाकरी वगैरे बनवून झालेल्या आहेत. भाकरी बनवून झाल्यानंतर मी जेवण वगैरे बनवायला सुरुवात करणार आहे. तर त्याच्या आधी जरा किचनचं सगळं मी आवरून घेते, सगळा पसारा वगैरे. आणि आता मी बनवत आहे दुपारचं जेवण. तर जेवणामध्ये आपलं सिंपल वरण भात भाजी वगैरे बनवणार आहे. जास्त काही बनवणार नाही, कारण मला फराळ बनवायचा आहे आणि मला खूपच जास्त उशीर होईल. सो सिम्पलच सगळं बनवते.
तर गाईज, इकडे मी वरणाला फोडणी देत आहे. एकीकडे मी भाजी शिजवत ठेवली आहे आणि एकीकडे आपला भात शिजत आहे. तर गाईज, आता माझं जेवण वगैरे सगळं बनवून झालं आहे आणि आता मी लागते फराळ बनवायच्या तयारीला. सो एकीकडे मी करंजीचं सारण बनवून ठेवलं आहे आणि मग दुसरीकडे मी बेसनच्या लाडूंसाठी बेसनचं पीठ भाजून ठेवलं आहे आणि एकीकडे शंकरपाळ्यांचं पीठ मी व्यवस्थित मळून ठेवलं आहे आणि करंजाचं पीठसुद्धा वेगळीकडे ठेवलं आहे.
आणि हा फराळ मला
माझ्या मम्मीला द्यायचा आहे, कारण यावर्षी मम्मीने फराळ बनवलेला नाही आहे. तर सगळ्यात आधी मी सुरुवात करते करंजीपासून. तर करंजासाठी ते सगळं पीठ मी व्यवस्थित मळून वगैरे ठेवलं होतं आणि आता मी सुरुवात करते करंजी बनवायला.
आता असं का त्याच्यावरती हे ठेवायला लागेल, कपडा ठेवायला लागेल दुसरा. बस.
तर सगळ्या करंज्या बनवून झाल्या. आता मी करंज्या फ्राय करते. सो मला बेसनचे लाडू आणि शंकरपाळ्या वगैरे पण बनवायचे आहेत, तर जास्त उशीर व्हायला नको. सो मी सगळं पटकन पटकन करंज्या मी लाटून घेतल्या.
तर बेसनचे लाडू बनवण्यासाठी जो बेसन आहे तो ऑलरेडी मी तुपात भाजून ठेवला होता, सो जेणेकरून माझा वेळ वाचेल. आणि हा असा जो कलर आहे एकदम असा बर्न्ट गोल्डन कलर, तो यायला खूप वेळ लागतो, एकदम हळूहळू शिजवायला. तर आता मी हे बेसनचे लाडू असे रफली जरा गोल करून ठेवते आणि मग नंतर त्यांना परत थोड्या वेळानंतर गोल शेप देते.
नाही, तुम्ही नाही म्हणते साडी काय म्हणा घ्यायचं कारण की ती मस्तेला असतं आईला.
आता यांना परत शेप द्यायला लागतील.
मग जरासं या होऊ दे, निताळताना.
तूप जास्त
म्हणून ते मग येतील ते कडक होईल गेलं. जरासं सुकून मग होतील. तिकडे गेली असेल आई आई आहे ना तिकडे.
आणि आत्ता मी बनवायला घेतले आहे शंकरपाळ्या. आणि तुम्ही बघू शकता गाईज, आद्या पण मला मदत करत आहे, माय लिटिल हेल्पर.
हा किती शाम आहे, मला पण नाही समजत.
म्हणजे
मला पण नाही समजत मम्मा.
काय समजत नाही तुला?
किती शहाणा आहे ना.
मला पण नाही समजत ना.
काय समजत नाही तुला? थांबा एक मिनिट, इकडे.
बच्चा, मला पण नाही समजत ना.
कोण बच्चा?
तू.
कोणाची?
तू आहेस माझी बच्चा.
माय बेबी गर्ल.
बेबी गर्ल माझी.
कोण?
या नाही ना त्याला नाही यांचं आहे.
दोनों इसको अच्छे से दो पानी में ना.
काय?
थोड़ा पानी में दिखा देंगे.
बस झालं, चल बच्चा, आता मला दे बुबा.
हा घे आता तुला.
हा.
यो आता प्लेनिंग. चलो. अरे मम्मा. अरे मग सांडला.
इथे ठेवलं.
मग करायचा मम्मा.
मम्मा, आता मी कशी घेऊ पीठ? मम्मा, आता मी कसं मळू पीठ? तू आणि पीठ मळ जाते. मम्मा, मी पीठ मळतो. हा, तुझ्यासाठी मी भाकरी बनवतो.
My sweet girl. काय?
या, मी काय आहे बघतो. यात काय आहे बघतो मी.
दे चल पटकन इकडे पीठ दे मला. दे चल, पीठ दे इकडं.
घे.
अजून पाहिजे, अजून, अजून दे, अजून, अजून दे. My little helper.
घे.
Thank you my baby. अजून पाहिजे, अजून.
घे.
अजून दे. Thank you my baby.
मी जाते मी. माझे पीठ मी देतो तुला. माझे मोदक पण देतो. हा, माझी पण जेली देतो. माझे खाऊ कसे खातो मग? माझे खाऊ पण, माझ्या कोको कोला पण देतो मी तुला.
कोको कोला ना? कोको कोला नसतो प्यायचा, छी असतो.
हा ना?
छी असतो.
औषध पिता असतो.
हा, कोको कोला नसतो प्यायचा.
हा ना?
हा ना.
हा, कुरकुरे खायचं असतं.
नसतं. कुरकुरे पण नसतो खायचा.
चॉकलेट खायचं असतं.
चॉकलेट पण नसतो खायचा.
मग जेली खायचं असतं.
जेली पण नसतं खायची. जेली खाल्ल्यावर हा होतं. फक्त फ्रुट्स खायचे, ऍपल खायचा, ऑरेंज खायचं.
आणि फळ खायचा, आईस्क्रीम पण नाही खायचा. ना, आईस्क्रीम पण नाही खायचा. तो मी कशी असेल मला जमतो. दे ना.
एवढा पीठ देऊ बच्चा तुला?
दे ना.
थोडासा घे, तो बघ त्यात आहे बघ, परता आहे बघ थोडासा.
दे ना.
काय पोर आहेस ग तू? हिला घ्या जरा, ए बाला, हिला घे जरा, खेळायला नाही हिला बबूला. तिला काय नाही, तिला पीठच पाहिजे. ठीक आहे, चल मग मी एवढं चलून घेते, नंतर येतो मग, ठीक आहे.
तर फायनल माझ्या शंकरपाळ्या सगळ्या लाटून झाल्या आणि आता मी तळायला घेते. आणि शंकरपाळ्या तळायलासुद्धा खूप जास्त उशीर लागतो, एकदम हळूहळू शिजवायला लागतात, तेव्हा त्या कुठे अशा खुसखुशीत होतात.
हाय गाय, गुड मॉर्निंग. आता आम्ही चाललो आमच्या मामांच्या घरी. आता बघू शकता तुम्ही, आता एक वनी लाटते खाऊ आणलेला आहे आम्ही.
आणि इव्हनिंग आहे, इव्हनिंग.
माझी चप्पल उठली आहे.
उठली नाही, उलटी बोलतात, उलटी. उलटी नाही, सरळच आहे. तर गाईज, आत्ताशी माझं फराळ बनवून झालंय आणि आता चाललोय आम्ही घरी आमच्या मम्मीला फराळ द्यायला. सो तिकडे गेल्यावर दाखवते मी तुम्हाला.
तर गाईज, आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहोत. सो जास्त वेळ आम्ही थांबणार नाही. फराळ देऊन आम्ही लगेच निघणार आहोत.
घे नंतर. चला.